नमस्कार गोंडस बच्चांनो, आज आपण भेटणार आहोत काही अद्भुत प्राण्यांना, त्यांच्या छोट्याशा गोंडस पिल्लांना आणि त्यांच्या खास घरांना. चला मग सुरू करूया ही मजेशीर प्राण्यांची सफर. हे आहे घोडा. त्याचं पिल्लू म्हणजे फोल आणि ते राहतात एका आरामदायक अश्वशाळेत. ही आहे गाय, जी गोड गवत खात आहे. तिचं पिल्लू म्हणजे वासरू आणि ते राहतात एका स्वच्छ शेडमध्ये. ही आहे मांजर. तिचं छोटंसं पिल्लू आहे मांजरीचं पिल्लू आणि ती राहत आहे उबदार टोपलीत. वुफ वुफ. हा आहे कुत्रा. त्याचं पिल्लू म्हणजे पिल्लू आणि ते झोपतात सुरक्षित केनलमध्ये. पाहिलत का ती मौसूद भेड? तिचं पिल्लू आहे कोकरू आणि ती राहते कुंपण लावलेल्या कळपात, पेन. हा आहे बेडूक. त्याचं पिल्लू आहे टॅडपोल आणि ते दोघंही तळ्यात पोहतात. हा आहे मासा. तिचं पिल्लू आहे फ्राय आणि ती सर्वजण पाण्यात राहतात. वर बघा, रंगीत पोपट आहे तिथं. त्याचं पिल्लू आहे चिमुकलं चिमण आणि ते राहतात हिरव्या झाडांवर. मिळा हुशार घुबड. त्याचं पिल्लू आहे घुबडाचं पिल्लू आणि ते राहतं गडद झाडाच्या फांदीतल्या घरट्यात. क्वॅक क्वॅक. ही आहे बदक. तिचं पिल्लू आहे बतकाचं पिल्लू आणि ती पोहतात थंड तळ्यात. कुकडुकू. ही आहे कोंबडी. तिचं पिल्लू आहे चिवट चिमुकलं चिमण आणि ती राहतात लाकडी कोंबड्याच्या घरात, कूप. हा आहे मोठा हत्ती. त्याचं पिल्लू आहे हत्तीचं वासरू आणि ते मुक्तपणे जंगलात फिरतात. तो उंच मान असलेला आहे जिराफ. त्याचं पिल्लू आहे जिराफाचं वासरू आणि ते चालतात एकत्र गवताळ मैदानांमध्ये.
हा आहे केसाळ अस्वल. त्याचं पिल्लू आहे अस्वलाचं बछडं आणि ते राहतं काळ्या गुहेत. नमस्कार म्हणूया उंटाला. त्याचं पिल्लू आहे उंटाचं पिल्लू आणि ते राहतात कोरड्या वाळवंटी रेगिस्तानात. हा आहे मौसूद कोआला. त्याचं पिल्लू आहे जोई आणि ते झोपतात उंच युकलिप्सच्या झाडावर. फांद्यांवर झुलतोय माकड. त्याचं पिल्लू आहे नवजात बाळ आणि ते झाडांवर खेळतात आणि उड्या मारतात. पहा त्या पट्ट्यांमधला झेब्रा. त्याचं पिल्लू आहे कोल्ट आणि ते धावतं मोकळ्या जंगलात. येतोय बलाढ्य सिंह. त्याचं पिल्लू आहे शावक आणि ते विश्रांती घेतात गुहेत. उड्या मारणारा हा आहे ससा. त्याचं पिल्लू आहे बनी आणि ते लपतात मौसूद बिळात. बॉईंग बॉईंग. हा आहे कांगारू. त्याचं पिल्लू देखील आहे जोई आणि ते फिरतात हिरव्या जंगलात. मजा आली ना? प्राणी त्यांच्या बाळांवर तितकंच प्रेम करतात जितकं आपण करतो. प्रत्येक प्राण्याचं एक खास घर असतं जिथं ते आपली पिल्लं सुरक्षित ठेवतात. प्राणी, पिल्लं, गोड घरं, त्यांच्याबद्दल शिकणं खरंच मजेशीर असतं.